नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे अतिशय चविष्ट, अतिशय सोप्या पद्धतीची लग्न पंगतीमध्ये किंवा कुठल्याही समारंभामध्ये बनवली जाणारी पांढऱ्या वाटाण्याची भाजी. खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. पांढऱ्या वाटाण्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी पांढरे वाटाणे घेतले आहे. रात्रभर पाण्यामध्ये वाटाणे भिजवत ठेवले होते व त्यातील पाणी फेकून दोन पाण्यामध्ये वाटाणे धुवून घ्यायचे आहे. कुकरमध्ये वाटाणे टाकून त्यात थोडं पाणी टाकायचं आहे. त्याचबरोबर दोन बटाटे मी बारीक कट करून घेतले. एक चमचा मीठ टाकून कुकरला तीन शिट्ट्यांमध्ये वाटाणे शिजवून घेतले आहे. वाटाणे शिजेपर्यंत आपण इथे त्याचा मसाला तयार करून घेऊ. तर त्यासाठी इथे मी एक चमचा तेल घेतला आहे. त्यामध्ये दोन दालचिनीचे लहान तुकडे, एक चक्रीफूल, तीन लवंग व तीन काळे मिरी घेतले आहे. त्याचबरोबर दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले. त्यामध्ये तीन हिरवी मिरची, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, आल्याचा एक लहान तुकडा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. मसाला तेलामध्ये परतवून झाला की कांदा थोडा लालसर होईल. कांदा लाल झाला की त्यामध्ये एक चमचा शहाजिरे घेतला आहे व दोन चमचे सुक्या खोबऱ्याची पावडर घेतली आहे व ते सुद्धा तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. मसाला तेलामध्ये भाजला की पाच मिनिटासाठी मसाला थंड करून घ्यायचा. मसाला थंड झाला की मिक्सरच्या भांड्यात टाकून त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टमॅटो कट करून घेतला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून व थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याचा मसाला वाटून घ्यायचा आहे. वाटाण्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी तीन चमचे तेल घेतलं आहे. त्यामध्ये दोन चमचे लाल तिखट व एक चमचा काश्मीरी लाल मिर्च घेतली आहे. त्याचबरोबर दोन तेजपत्ते, एक चमचा हळद व एक चमचा धनेजिरे पूड घेतली आहे. मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा. त्यानंतर वाटलेलं वाटणसुद्धा या तेलामध्ये टाकायचं आहे. दोन ते तीन मिनिटासाठी मसाला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. मसाला परतवून झाला की त्यावर झाकण ठेवून साधारणतः दोन मिनिटासाठी गॅसचा फ्लेम हा मंद आचेवर ठेवायचा. पुन्हा एकदा झाकण काढून त्यामध्ये एक चमचा मीठ घालायचा आहे व पुन्हा एकदा झाकण ठेवायचं.
त्यानंतर मसाला इथे छान शिजला आहे. त्यानंतर आपण शिजवलेले वाटाणे व बटाटे त्यामध्ये टाकायचे. अर्धा ग्लास पाणी टाकून सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे वरतून आणि पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटासाठी मंद आचेवर झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी, अतिशय चविष्ट, अतिशय झटपटीत तयार होणारी. लग्न पंगतीत किंवा कुठल्याही समारंभामध्ये तुम्ही ही भाजी बनवू शकता. खूपच सोपी रेसिपी आहे आणि चवीलाही अतिशय भन्नाट लागणारी. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.